आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जुना आग्रा रोड येथे महाराणा प्रताप चौक येथील लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीची साफसफाई करण्यात आली. यावेळी तेथील खड्डे बुजवण्यात आले, तसेच परिसरात वाढलेले काटे काटे आणि झाडे झुडपे देखील काढण्यात आले आणि एक चांगल्या पद्धतीने सपाटीकरण करण्यात आले. सदर काम नगर परिषदेमार्फत करण्यात आले असून आमदार दिलीप बनकर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सभामंडप आणि झाडे लावून सुशोभीकरण करण्यात येणार आहे. यासाठी बापूसाहेब पाटील, प्रशांत घोडके, जगदीश घोडके, अंबादास आंधळकर, प्रदीप चौधरी, माधवराव वाडकर आदी पाठपुरावा करत आहेत. यावेळी लिंगायत समाजामार्फत नगर परिषद आणि आमदार दिलीप बनकर यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार. आज येथे नगरपालिकेच्या माध्यमातून व ब- भाजपाचे नेते बापूसाहेब पाटील तसेच प्रशांत घोडके, तसेच प्रदीप चौधरी, इथल्या पिंपळगावचे अध्यक्ष अंबादास आंधळकर, आमचे मार्गदर्शक माधवराव वाडकर तसेच चव्हाण साहेब यांच्या सहकार्याने इथे साफसफाईचं काम चालू आहे. अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहे. आम्हाला वेळोवेळी कायम सहकार्य असतं. इथेच आमदार दिलीप बनकर यांच्या सहकार्याने इथे आम्हाला एक अ, सभामंडप अ, देणार आहेत आणि इथे सुशोभीकरणाचं काम करून देणार आहेत.
या ठिकाणी आत्ताच आमचे प्रदेश समितीचे उपाध्यक्ष जगदीश भाऊ घोडके यांनी सांगितलं का नगर परिषदेच्या मार्फा माध्यमातून या ठिकाणी जी काही साफसफाई मोहीम चालू आहे, या ठिकाणी जे सुशोभीकरण होणार आहे, परंतु या ठिकाणी ज्या ज्यावेळेस अंत्यविधीचा कार्यक्रम होत असतो त्यावेळेस बाहेरगावून येणारे समाज बांधव यांना रस्त्यावर उभं राह राहायची वेळ येते. या ठिकाणी कुठलीही बसण्याची व्यवस्था नाही, काही नाही. त्यासाठी सन्माननीय आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सभागृह बांधून देण्यात येणार आहे. बसण्यासाठी येणाऱ्या अंत्यविधीसाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी सावली म्हणून, निवारा म्हणून, आणि या ठिकाणी काही झाडं लावून ते सुशोभीकरण करून देण्याचं काम ते करणार आहेत. त्यांच्या सहकार्याबद्दल वीरशैव लिंगायत समाज पिंपळगाव त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो या ठिकाणी.
अतिशय घाणेरडी अशी व्यवस्था होते, परंतु या सर्वांच्या पुढाकाराने आज याला नवीन रूप येत आहे. निश्चितच आमचा लिंगायत समाज आपले शतशः ऋणी आहेत आणि आम्ही सर्व समाज बांधव, यांच्यात बी जे पीचे नेते असतील, या सर्वांच्या माध्यमातून दिलीप काकांकडे निवेदन देऊन ही जी रुद्रभूमी आहे ही कशी आधुनिक होईल आणि एक आदर्श मॉडेल या नाशिक जिल्ह्यात कसं तयार करता येईल यासाठी आम्ही निश्चितच सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
खरं तर मी जेव्हा केव्हा या रस्त्याने जातो येतो आणि अनेक अनेक वेळा मी पण या अंत्यविधीसाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि रात्रीच्या वेळेस जर या ठिकाणी अंत्यविधी झाला तर पूर्ण गडद अंधार, मग अशा वेळेस समोरच्या दुकानातनं त्या ठिकाणी लाईट घ्यायची, ती लाईट या ठिकाणी लावायची किंवा जनरेटर आणायचं, ज्या जनरेटरने लाईट लावायचा आणि त्यानंतर ती दफनविधी या ठिकाणी पूर्ण करायची. पाण्याची व्यवस्था नाही, लाईट नाही, स्वच्छता नाही, अशा सगळ्या गोष्टीमध्ये अपूर्तता मला नेहमी त्या ठिकाणी दिसत होती. म्हणून प्रशांत घोडके असतील, आमचे बाळासाहेब घोडके असतील, यांच्याकडे मी अनेक वेळा या गोष्टीबद्दल बोललो. ते भाऊ म्हणे आपण जे काय असेल ते सगळं या ठिकाणी करू, तुम्ही आम्हाला मदत करा. मग आपण नगर परिषदेच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून आणि काही लोकांच्या माध्यमातून या स्मशानभूमीचं पावित्र्य परत येण्यासाठी, याचं सुशोभीकरण होण्यासाठी लाईट असेल, पाणी असेल, रस्ता असेल, सभामंडप असेल, या सगळ्या गोष्टी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे आणि याचं पावित्र्य परत येईल अशीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.